नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या वर्षी झालेल्या पेपरमधून GKचे प्रश्न घेणार आहोत. सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि असेच पूर्ण मागच्या 5 वर्षाचे मी GKचे प्रश्न टाकणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला उपग्रह नाही? याचे ऑप्शन आहे युरेनस, नेपच्यून, मंगळ व डी यापैकी नाही. यामध्ये तीनही ग्रहांना उपग्रह आहेत, म्हणून याचे उत्तर आहे डी यापैकी नाही. दुसरा प्रश्न आहे, भारत देशामध्ये कापूस या पिकाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य कोणते? याचे उत्तर आहे बी गुजरात. 3 नंबरचा प्रश्न आहे, जैन धर्मियांचे प्रथम तीर्थंकर कोण आहेत? याचे उत्तर आहे डी ऋषभनाथ. जैन धर्मियांमध्ये एकूण 24 तीर्थंकर आहेत. चौथा प्रश्न आहे, भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? याचे उत्तर आहे डी ऋतुराज अवस्थी. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? याचे उत्तर आहे सी 6 जून. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाले होते. सहावा प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? याचे उत्तर आहे ए सत्य नडेला. सुंदर पिचाई हे गुगल कंपनीचे CEO आहेत. सातवा प्रश्न आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? याचे उत्तर आहे सी नरेंद्र मोदी. आठवा प्रश्न आहे, फिफा विश्वचषक पुरस्कार स्पर्धा 2022चा उपविजेता देश कोणता? याचे उत्तर आहे सी फ्रान्स. पाचवा प्रश्न आहे, कुनो नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचे उत्तर आहे बी मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये आहे कुनो नॅशनल पार्क. तसेच गुजरातमध्ये एक महत्त्वाचा नॅशनल पार्क आहे, त्याचं नाव आहे गीर. तिथे एशियाटिक लॉयन्स नावाची प्रजाती आहे, म्हणजेच सिंह. 10 नंबरचा प्रश्न आहे, भारताची पहिली अशोक चक्र विजेती महिला कोण? त्याचं उत्तर आहे ए नीरजा भानोत. ही एअर हॉस्टेस होती. तिच्यावर एक पिक्चर पण आली आहे, त्याचं नाव आहे नीरजा. त्यानंतरचा प्रश्न आहे, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ए आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? याचं उत्तर आहे बी यकृत. यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. पुढील प्रश्न आहे, युनिसेफ चे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? याचे उत्तर आहे डी न्यूयॉर्क. तसेच आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हेग या ठिकाणी आहे. हेग हा नेदरलँड्समध्ये. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर नाही? याचे उत्तर आहे बी कांडला. बाकी हे तिन्ही बंदर भारताच्या पूर्व किनारपट्टीवर आहेत. पुढील प्रश्न आहे, भीमा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यातून वाहत नाही? याचे उत्तर आहे सी आंध्र प्रदेश. भीमा नदी आंध्र प्रदेशातून वाहत नाही. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील 8वी अनुसूची खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? याचे उत्तर आहे डी अधिकृत भाषा.
तसेच आता आणखी एक आहे, सातवी अनुसूची कशाशी संबंधित आहे हे तुम्हाला माहीत करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली? त्याचे उत्तर आहे ए 1936. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहे? याचे उत्तर आहे सी राजा बडे. पुढील प्रश्न आहे, संतोष करंडक म्हणजे संतोष ट्रॉफी हा खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे उत्तर आहे ए फुटबॉल.